नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आता उन्हाळा सुरू आहे आणि आंब्याचा सीझन पण आलेला आहे. तर ऊन खूप वाढलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आज आपण आंब्याचं पन्हच बनवून बघूया. तर त्याच साठी मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर त्यासाठी घेतले मी पाच सहा आंबे, छान गावावरून आणलेले आहे, कच्ची म्हणजे कच्चे आंबे. तर आता आपल्याला हे आंबे छान धुवून घ्यायचे आहे आणि एखाद्या कुकरमध्ये लावून छान शिजवून घ्यायचे आहे पूर्ण आंबे आपल्याला. तर बघू शकता आता मी कुकरमध्ये आंबे लावून घेतलेले आहे आणि चांगल्या दोन सिट्या होऊ द्यायच्या आणि आंबे आपले छान शिजून झालेले आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असे आंबे आपले शिजलेले आहे. आता आपल्याला याचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे आणि पन्ह तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी आंबे हे छान करून घेणार आहे. तर बघू शकता आपण छान फिरवून घ्यायचं आहे त्याला आंब्याला आणि वरची जे हे आहे शेंडी ती काढून घ्यायची आहे आणि आता हे आंब्याचा गर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपल्याला जे सगळे आंबे होते, सात आठ जे आंबे घेतले मी, त्या सगळ्या आंब्याचा पूर्ण गर याच्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बघा मी दुसरा आंबा पण ह्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नाहीतर मग कच्चे आंबे तुम्ही छान सोलून त्याला कापून त्याचे तुकडे तुकडे करून तुम्ही एखाद्या कढईमध्ये थोडंसं पाणी घालून त्याला पण शिजवून घेऊन त्याचं पण तुम्ही पन्ह ट्राय क पन्ह करून घेऊ शकता, तो पण छान लागतो. पण अशा पद्धतीने म्हणजे आंब्याची चव काही जात नाही, एकदम म्हणजे जशी रिअल चव असते तशी अशा या पद्धतीने केलं तर खूप छान लागते. तर बघा आता मी याचा पूर्ण गर काढून घेणार आहे आणि आता गर काढून घेतलेला आहे याचा पूर्ण आणि ज्या आंब्याच्या बिया होत्या त्या वेगळ्या करून घेतलेल्या आहे, त्या पण छान धुवून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण खूप कमी घालायचं, याच्यामध्ये आपण पन्ह तयार करत आहोत, त्याच्यामुळे जेव्हा आपण पन्ह एका ग्लासमध्ये बनवू तेव्हा आपण जास्त प्रमाणात पाणी टाकू. तर एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण गर टाकून घेतलेलं आहे आता. आणि आता हे आपल्याला याच्या मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर हे याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर थोडीशी जास्तच घाला, एक ते दीड वाटी. आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्या. मीठ स्किप झालं, चवीसाठी मीठ थोडंसं टाकून घ्या तुम्ही. तर बघा आपलं पन्ह छान लावून घेतलेलं आहे मी मिक्सरवर आणि एकदम असं एकसारखं असं हे छान मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. तर आता हे तुम्ही समजा तुमच्याकडे कधी दुपारी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही असं तयार करून ठेवलेलं पन्ह छान त्यांना थंड पाण्यामध्ये तुम्ही मिक्स करून देऊ शकता. म्हणजे वेळेवर करायची काही गरज नाही. तर अशा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही पन्ह भरून ठेवा. म्हणजे वेळेवर पाहुणे आले की डायरेक्ट पाणी घ्यायचं ग्लासमध्ये आणि मस्त दोन चम्मच पन्ह टाकून छान मिक्स करून द्यायचं. साखर टाकायची गरज नाही आणि काहीच टाकायची गरज नाही. एकदम पाच मिनटात तयार होणार हे हे आहे पन्ह. तर त्यासाठी मी एक ग्लास घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अगोदर तुम्ही मस्त थंडगार पाणी घालून घ्या माठातलं. माठातलं नसेल तर मस्त फ्रीजचं पाणी घाला, पण शक्यतो माठातलं पाणी छान असते. तर मी पण माठातलंच पाणी घेतलेलं आहे आणि याच्यातमध्ये मी दोन चम्मच हे पन्ह तयार केलेलं ते टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता मी दोन चम्मच याच्यामध्ये आता पन्ह टाकून घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की साखर कमी होत आहे होत आहे तर तुम्ही वरून एक चम्मच साखर घालू शकता आपल्या अंदाजानुसार. तर मी केलेलं आहे, माझी कन्सिस्टन्सी एकदम एक नंबर झाली होती, त्याच्यामुळे मला काहीच टाकायची गरज पडली नाही. छान दोन मिनटं मी असं शेक करून घेतलं, छान हलवत राहायचं म्हणजे ते एकजीव होऊन जातं पाण्यामध्ये पन्ह. आणि बघू शकता आता आपलं पन्ह एक नंबर असं तयार आहे. छान दोन एक मिनटं, दोन ते तीन मिनटं छान असं हलवत राहायचं. बघा किती छान. आता याच्यामध्ये मी दोन बर्फाचे तुकडे घालून घेतलेले आहे आणि एक नंबर असं आता आपलं पन्ह मस्त थंडगार असं तयार आहे प्यायला. तर या उन्हाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे आपलं कच्च्या आंब्याचं पन्ह. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर अशाच रेसिपी पाहायच्या असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.